नमस्कार, आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व स्वयंसेवक आणि सर्व हिंदूवादी कार्यकर्ते आज आम्ही चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यासाठी आलो. कालच राहुल गांधी नामक एका बालबुद्धी बालकाने परभणी महाराष्ट्रात येऊन एक विचित्र असं स्टेटमेंट केलं. त्यांनी परभणीमध्ये सांत्वनापर भेट घेण्यासाठी आला होता, पण जातीमध्ये विष कालवण्याचं षडयंत्र त्यांनी काल केलं. काल सुद्धा त्यांनी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूने गेला, पण त्यांना त्याच्याकडे लक्ष दिलं नाही किंवा त्यांना पुष्पहार अर्पण केला नाही. आणि असं असतानाही सोमनाथ सूर्यवंशी जो मृत झाला त्याच्या जातीचं राजकारण करण्यासाठी त्यांनी काल त्यांच्या हत्येला पोलिसांना दोषी ठरवलं. अतिशय निंदनीय प्रकार आहे. आपण खासदार आहे याची तर लाज त्यांनी बाळगावी, परंतु त्या बालबुद्धी बालकाला हेही माहीत नाही की आपण लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहोत आणि आपण कसं बोललं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्रांच्या पो-, महाराष्ट्रामधील पोलिसांना, आमच्या पोलिसांना तुम्ही हत्यारं आणि हत्या केली असा शब्द वापरला, या गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. पोलीस हे आमचे बांधव आहेत, आमच्यासाठी दिवसरात्र झटतात, त्यांच्याकडून चुका होत असतील, परंतु डायरेक्ट हत्येचा आरोप केला हे अतिशय निंदनीय आहे. हा महाराष्ट्र ही गोष्ट सहन करणार नाही. राहुल गांधींनी इथेच थांबले नाहीत, त्यांनी नेहमीप्रमाणे त्यांच्या फादर फाट बोलण्यामुळे पुनश्च राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव घेतलं. वास्तविक त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव घेण्याची कुठलीही गरज नसताना सकाळी मला वाटतं संघाचं नाव गेल्याशिवाय त्याला दोन नंबरलाही होत नाही अशी त्याची अवस्था आहे. आणि असं असतानाही असं असतानाही राहुल गांधीने विनाकारण काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आर एस एसचं नाव घेतलं आणि विनाकारण पुन्हा जातीमध्ये तेढ निर्मा-, निर्माण करण्याचा प्रयत्न केला. काल आपण पाहतोय की त्यांनी असं सांगितलं की तो आंबेडकरी विचारांचा युवक असल्यामुळे त्याची हत्या झाली. दुसरं तो म्हटला की संविधानाचं रक्षण करणारा कार्यकर्ता म्हणून त्याची हत्या केली. ही सर्व बाब कायद्याच्या चौकटीत बसते का? ह्याला असं बोलणं स्वतंत्र कोणी दिलं? हा नक्की आपला खासदार आहे का विदेशी हस्तक आहे? अशा प्रकारे शंका आमच्या मनात निर्माण झाली आहे. अतिशय गलिच्छ राजकारण आणि गलिच्छ असा राहुल गांधी हा त्याच्या विदेशी धोरणाचं या ठिकाणी अवलंबन करून महाराष्ट्रामध्ये जी कायदा सुव्यवस्था आहे ती बिघडवण्याचं षडयंत्र करत आहे असा आमचा आरोप आहे. या ठिकाणी येऊन पोलिसांवरती आरोप केले, या ठिकाणी येऊन संघावरती आरोप केले. पोलिसांनी संघाने त्याचं काय घोडं मारलंय का? नक्कीच जे मॅन्डेट मिळालं या ठिकाणी इलेक्शनला ते एका विचारांचं होतं, त्या विचारांना विरोध करायला पाहिजे. पण त्याला माहिती आहे की आता जनता आपल्या ऐकत नाही, म्हणून त्यांनी अशा स्वरूपाचं एक षडयंत्र करण्यासाठी एक कालच्या हत्येला पोलिसांची हत्या, कालच्या विधानाला विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी दिशाभूल करण्याचं खोटं स्टेटमेंट केलं. मला वाटतं ऑन रेकॉर्ड असलेलं स्टेटमेंट मुख्यमंत्री खोटं बोललं, हाही आमच्या या सरकारचा अपमान आहे. त्यामुळे काल महाराष्ट्रात येऊन आमच्या सरकारचा अपमान केला, आमच्या पोलिसांचा अपमान केला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जी देश देव धर्मासाठी जी संघटना कार्य करते तिचा अपमान केला. असं त्या व्यतिरिक्त तमाम आंबेडकरी जनतेचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. कारण की ज्याच्यासाठी गेले, ज्या पुतळ्याच्या इथे तो विटंबनेचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी ते गेले नाहीत. तसं न जाता फक्त राजकारण करण्यासाठी राहुल गांधी या ठिकाणी आले आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्यासाठी आले. त्यामुळे आज आम्ही चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. हे कृत्य राहुल गांधीचं हे निंदनीय आहे, अशोभनीय आहे. त्यांच्यावरती भारतीय न्याय संहितेखाली गुन्हा नोंद केला पाहिजे. मला वाटतं दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र राहुल गांधीनं आखलं आहे का? आणि ह्याच्या पाठी सगळी माओवादी मुवमेंट आहे, सगळी हिरवी मुवमेंट आहे, सगळी लाल मुवमेंट आहे, असा आमचा आरोप आहे. याचं निवेदन आज आम्ही राहुल गांधीवरती एफ आय आर दाखल करण्याचं निवेदन दिलंय. जर police station F I R दाखल केली नाही, आगामी काळात आम्ही योग्य तो कायदेशीर मार्ग वापरू, परिणामी आम्ही ठिय्या आंदोलन करू. परंतु असल्या ह्या विदेशी वृत्तीला राहुल गांधीला ठेचल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.